नमस्कार. तर आज म्हण घेऊया, शिंक्याचं तुटलं आणि बोक्याचं फावलं. तर त्याचा अर्थ असा आहे, पूर्वीच्या काळी बघा शिंकाळी होती घराघरामध्ये. तो दोर असतो ना, त्याला गाठी बांधून ते टांगून ठेवतात आणि त्याच्यामध्ये दूध म्हणा दही म्हणा असं टांगून ठेवायचं, म्हणजे मग ते बोका किंवा मांजर खाऊ शकणार नाही. पण जर ते शिंकाळच तुटलं तर काय, बोक्याचं चांगलंच फावणार. तर अर्थ साधा असा आहे की जे घडू नये असं आपल्याला वाटतं तेच नेमकं घडतं आणि नको त्या लोकांचं फावतं. आता उदाहरणच द्यायचं झालं तर राजकारणी लोकांना ना काय होतं, अपोजिट पार्टीच्या लोकांमध्ये काहीतरी एखादा एखादा माणूस असा बोलून जातो की दुसऱ्या पार्टीच्या लोकांना बरोबर त्याचा गहजब करता येतो आणि त्यांना बदनाम करता येतं. तोंडातून तर त्या लोकांचा शब्द गेलेला असतो, म्हणजे शिंक्याचं तुटलं आणि मग ह्या बोक्यांचं फावतं. एखादा मुलगा खरंच सालस किंवा आज्ञाधारक असतो, परंतु एखाद्या वेळेला तो काहीतरी आई वडिलांना उलट बोलतो किंवा त्याच्या तोंडून नको ते बोललं जातं आणि मग काय, जे अगदी ऐकणारे असतात ना त्यांनी हीच संधी हवी असते त्या मुलाला बदनाम करायची. मग ते लोक एकही संधी सोडत नाहीत. हा असं बोलला, तो तसं बोलला, असा अपमान केला. याला म्हणायचं शिंक्याचं तुटलं आणि बोक्याचं फावलं. मंडळी, तुम्हाला उदाहरण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.